पिंकथॉन पुण्यात येत आहे. झायडस पिंकथॉन पाच एप्रिलला ए एफ एम सी ग्राउंडवर, आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज, तिथे पूर्वीसुद्धा पिंकथॉन झालेला आहे. आणि डिस्टन्सेस आहेत ती तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पन्नास किलोमीटर, पंच्याहत्तर किलोमीटर आणि शंभर kilometre. The the registrations will be open in the next couple of days. Link आहे W W W dot pinkathon dot life slash Pune, कारण इव्हेंट सहा शहरात होतो आहे, तो choose Pune as the as the venue, and uh, the fees are approximately eight hundred rupees per participant. And I think if you uh, register with one more person, so it is eight hundred uh, rupees for two participants.
Okay, so Pinkathon आपण हे ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेससाठी करतो.
हो.
यावेळेला काय काय आपण अ, याच्यातून अ, लोकांना अवेअर करणार आहोत?
Uh, actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness. सगळे जे इश्यूज बायकांसमोर आहेत त्या सगळ्यांबद्दल आम्ही बोलतो, but of course special emphasis is on breast cancer awareness. आणि ते महत्त्वाचं आपल्याला कळायला पाहिजे की breast cancer is one of the curable cancers. Breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. त्याला लवकर पकडलं पाहिजे. So Zydus has also come up with a campaign uh, which is also to facilitate self-check, self-check, which you must do every month. Every woman must do a self-check every month. And if she notices something, then she has to visit the doctor and find out what it is about. आणि आम्हाला हे तर एक्सपिरियन्स आहे की जर तुम्ही स्पोर्ट्स केलं, तुम्ही धावला, तुम्ही योगा केलं, तुम्ही सूर्यनमस्कार घातले, काही तुम्ही केलं तुम स्वतःसाठी, तर तुम्हाला ॲक्च्युली तुमचं अ, शरीर अ, शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं. So you can notice any changes immediately. नाही तर काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही. पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू, ते ते चेंजेस आपल्या ल- लवकर लक्षात येतात आणि तर आपण त्याची काळजी आपण घेऊ शकतो.
अ, ह्यावेळेला स्पेशल गेस्ट असं कुणी धावणार आहे का आपल्यासोबत?
आईंना देखील तुम्ही पार्टिसिपेट केले.
आई आहे ना स्पेशल गेस्ट. सगळे आमच्यासाठी सगळ्या बायका जे धावतात ते स्पेशल आहेत, कारण आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आहे. तर देशाची हेल्थ आणि देशाची फिटनेस आपल्याला वाढवायची आहे. आम- आम- मला असं वाटतं की जर बायकांना हे कळून आलं की फिट कसं राहायचं आणि हेल्दी कसं व्हावं, तर ते आपल्या मुलांना, आपल्या हसबंडला आणि बाकी सगळ्यांना ते सांगू शकतात.
काय अपील कराल पुणेकरांना? काय अपील कराल पुणेकरांना अपील कराल?
काय? पुणेकरांना मी बायकांना तर म्हणू की तुम्ही या, पार्टिसिपेट करा. ओहो, गप्पा करा, पार्टिसिपेट करा पाच तारखेला. अ, तुम्ही अ, काही तुमची सि- जी सिच्युएशन असेल, काही वय असेल. आता बघा, इकडे एटी सिक्स वयाची माझी आईच आहे, ती शहाऐंशी वर्षाची आई आहे, ती भाग घेते. आमचे शंभर किलोमीटर जे धाव धावत आहेत ते एकसष्ट वर्षाचे आहेत. तर एज तुम्ही जे काय तुमचं एज असेल, तुम्ही तीन किलोमीटर चालून अ, ह्या इव्हेंटमध्ये भाग घ्या अ, पाच ए- पाच एप्रिलला आणि तुम्हाला खूप मला असं वाटतं तुम्हाला खूपच आनंद होईल आणि ह्या कम कम्युनिटीशी तुम्ही जोडा, कारण ही फक्त एक अ, दिवसाची इव्हेंट नाही आहे. This is something that will change your life. तुम तुमचं जीवन ह्या इव्हेंटनी बदल. सगळेच इन्स्पायरिंग आहेत. तर जे काय आता ओल्डेस्ट वुमन, आता मग ते प्राईज बहुतेक माझ्या आईलाच मिळेल आणि यंगेस्ट पार्टिसिपंट, कारण बेबी वेअरिंग मदर्स सुद्धा येतात लहान लहान बाळांना घेऊन. तर I I know की मा- मागच्या एडिशन्समध्ये वीस दिवसाचे किंवा एक महिन्याचं बाळ सुद्धा तिथे उपस्थित असतं आणि हे आपलं बाळ आजचं होतं ते एक वर्षाचं होतं, ते जरा मोठंच आहे, पण there is also prize for the youngest baby.
कॅन्सरचं प्रमाण इन जनरल खूपच वाढत चाललंय. आता I C M आरचा अंदाज आहे की दोन हजार पन्नास पर्यंत दहा पैकी एक व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता राहणार आहे. स्त्रियांमध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. अर्बन इंडिया, पुण्यासारख्या शहरांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण एक वीस वीस स्त्रियांमागे एक स्त्रीला होण्याचा धोका आहे. यू एस, युरोपमध्ये हाच इन्सिडन्स वन इन सिक्स आहे. पण it is estimated की आपण काही वर्षांमध्ये, साधारण वीस ते पंचवीस वर्षांमध्ये हा एक वन is to सिक्सचा रेशो गाठू. म्हणजे हे जितके पॉप्युलेशन वाढणार आहे तितकी रिस्क आणि तितकंच आपल्याला बर्डन हे वाढत जाणार आहे ब्रेस्ट कॅन्सरचं. One of the easiest cancer to treat and detect, कारण हाताला लागली गाठ, लगेच आपण गेलो डॉक्टरांकडे, तपासण्या केल्या आणि लवकरात लवकर इलाज आणि ट्रीटमेंट करून त्यातनं बाहेर पडलो, ही एक पॉसिबिलिटी राहते. स्टेज थ्री पर्यंत कॅन्सर क्युरेबल असतात. त्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्टेज थ्री पर्यंतही सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. म्हणून आमचा भर हाच आहे की जितक्या लवकर तुम्हाला निदान करता येईल, जितक्या लवकर त्याला डायग्नोज करता येईल, तितक्या लवकर ट्रीट करता येईल, तितक्या लवकर बेटर आहे. Self examination, breast self examination म्हणजे स्वयंपरीक्षण ते जे दर महिन्याला करता येण्यासारखं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात. हा एक खूप सोपा उपाय आहे की कुठल्याही गाठी जाणून घेण्यासाठी. फर्दर टेस्टिंग आणि ट्रीटमेंट मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑन्कॉलॉजिस्ट किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे.
पिंकॅथॉन सोबत तुम्ही ह्यावेळेला आहात, काय सांगाल त्याबद्दल?
पिंकेथॉन हा इव्हेंटच विमेन्स फिटनेसचा आणि वेलबिंगचा आहे. So one of the well wellbeing is also preventing diseases आणि त्यातला एक डिझीज कॅन्सर की जो वेगाने वाढतोय किंवा भरारीने वाढतोय. म्हणून हे महत्त्वाचं आहे. कॅन्सर हा फक्त फिजिकली नाही, एक सोशली, सायकोलॉजिकली, इकॉनॉमिकली पण तेवढाच घातक असतो आणि तेवढाच त्याच्या मागचा स्टिग्मा आहे. तो सगळा दूर करण्यासाठी, फिटनेसचं लेवल वर आणण्यासाठी आणि एक अवेअरनेस जनरेट करण्यासाठी आपण याच्यासोबत असोसिएट झालो आहे.
डॉक्टर, महाराष्ट्राचं प्रमाण कसं आहे? जसं तुम्ही म्हणालात की एकूणच सगळं महिलांमध्ये वीस महिलांमध्ये कसं आहे महाराष्ट्राचं?
सो आता आपल्याकडे रजिस्ट्रीज खूप कमी आहेत, पण एक्झॅक्ट डिटेल्स आपल्याला सांगता नाही येणार. पण मी जसं म्हटलं की अर्बन इंडियामध्ये, श- शहरी भागांमध्ये वीस वीस मागे एका स्त्रीला तो धोका आहे. अं, गावांमध्ये हे प्रमाण ब्रेस्ट कॅन्सरचं कमी आहे, पण तिथे दुसरे कॅन्सर जास्ती, सर्वायकल कॅन्सर जास्त आहे. बरोबर.
Hi everyone, um, I'm Ankita and I'm going to be participating at the Pinkathon, Pune Pinkathon. Are you going to be participating as well? We have three kilometers, five kilometers, ten kilometers, fifty, seventy-five, hundred and a hundred K relay. So all of you, please come out, join this movement, be a part of the change.
अ, खूप मस्त वाटतं. ॲज युजल पिंकथॉनमध्ये मी दोन हजार अठरा पाठ अठरापासून पार्टिसिपेट करते आणि पाच किलोमीटरपासून मी स्टार्ट केली माझी जर्नी आणि आता मी फिफ्टी किलोमीटर्स करणार आहे.
वा,
सो चॅलेंज घेतलं मी स्वतःला आणि सगळ्यांना सांगू इच्छिते की प्लीज या, स्टार्ट करा. फक्त स्टार्ट करणं इतकंच चॅलेंज आहे रनिंगमध्ये. एकदा स्टार्ट केलं तर रनिंग स्वतःच तुम्हाला पुढे घेऊन जाईल आणि ॲडिक्शन आहे ते एक पॉझिटिव्ह ॲडिक्शन आणि तुम्हीच नंतर लोकांना घ्यायला सुरुवात कराल आणि लोकांना इन्स्पायर कराल.
काय सांगशील पुणेकर महिलांसाठी, काय मेसेज देशील?
Being a Mumbaikar, sorry, but
appeal कर, अपील कर.
being a Mumbaikar, I am मी आव्हानित करते सगळ्यांना, या पुढे पुणे आपण अ, पूर्ण पूर्ण पिंक पिंक करून टाकूया आणि या सगळ्यांनी धावूया एकत्र. आणि Pune itself is a beautiful place to run. मी पहिल्यांदा करते, तुम्ही पण या आणि मला रूट दाखवा.
येस.
<laughs>
मी मराठीत बोलणार आहे.
बोला बोला बोला.
पुण्याला येऊन इंग्रजी बोलून छान नाही वाटत. ओके ना? फिटनेस
इंग्लिश.
ला मराठी शब्द नाही
<laughs>
तंदुरुस्त.
तंदुरुस्ती असेल, तंदुरुस्ती नाही बन बनवायला पाहिजे.
खरं म्हणजे मराठी नाही असं, पण एनिवे इंग्लिश नाही आहे.
आपण बोलू कोणतरी.
हां, तंदुरुस्ती म्हणजे शरीराची आणि मनाची सुद्धा. आणि तंदुरुस्ती असली तर मी काहीही करू शकते हा आत्मविश्वास पाहिजे, येतो. त्यामुळे तंदुरुस्त राहणं हे खूप महा महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी फार काही करावं लागत नाही. पूर्वी आपल्याकडे बायका तंदुरुस्त होत्याच, म्हणजे सगळं काम करायच्या, त्यामुळे आपोआप कवायती व्हायच्या.
आणि मुलं ऐकायची सांगितलेलं.
<laughs> हो, म्हणजे सगळंच वेगळं होतं. आता काळ बदलला आहे म्हणून वेगळे वेगळे प्रयोग करायला लागतात तंदुरुस्तीसाठी. पण अगदी साधं म्हणजे व्यवस्थित जेवणं, व्यवस्थित झोपणं, सगळ्या गोष्टी वेळेवर करणं हे महत्त्वाचं आहे. आता लाईफस्टाईल इतकी बदलली आहे की <laughs> जीवनश जीवनशैली इतकी बदलली आहे की त्यामुळे असं सगळं काटेकोरपणे करणं शक्य होत नाही, पण शक्यतो प्रयत्न करावा असं मला वाटतं.
लाईफस्टाईल, जीवनशैली.
मी पुन्हा मॅरेथॉनमध्ये पाच किलोमीटर चालणार, धावणार आहे.
आई, पुणे पिंकथॉन.
तुम्ही करणार का?
आई, Pune Pinkathon.
हां, Sorry, Pinkathon.
You said marathon, Pinkathon.
हां, मॅरेथॉन नुकतंच होऊन गेलं म्हणून मॅरेथॉन आहे. एनिवे, पिंकथॉनमध्ये मी धावणार आहे. तुमच्यापैकी किती लोक धावणार आहेत?
सगळे आणि मीडियावाल्यांनी पण हात वरती करा. बायको, बहीण, आई, पाठवा त्यांना सगळ्यांना. Okay, thank you I.
Thank you.
Thank you.